वकील वस्ती येथील पीडित कुटुंबियांची Rupali chakankar यांनी घेतली भेट. इंदापूर तालुक्यातील वकील वस्ती या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. यानंतर तिला विषारी औषध पाजून तिची हत्या करण्यात आली. यासंबंधी महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali chakankar यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत या पीडित कुटुंबाची भेट घेतली. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणार असून नव्वद दिवसांच्या आत या केसचा निकाल लावून मुख्य आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी पाठपुरावा करू, असेही त्या म्हणाल्या.
दीड वाजता म्हणजे वीस कालामध्ये एका दिवशी झाला. मग ताबडतोब लगेच हॉस्पिटलला अकलूजला नेलं. नातेवाईकांनी आपल्याची माहिती मिळाली तसं आपण त्यांचं स्टेटमेंट पण आणलं. आई म्हणजे मुलीचं स्टेटमेंट झालं, म्हणजे डी डी झालेलं आहे. आपण सेम डे गुन्हा दाखल केला आणि एकोणतीस तारखेला म्हणजे दुसऱ्या दिवशी त्यांना अरेस्ट पण केलं. आता आपण कस्टडीमध्ये आहे. त्यात मयत झाली, नंतर तीनशे दोन पण लावला. एकतीस तारखेला मयत झाली.
वाटलं आणि जगाला काय संदेश द्यायचा तुम्ही?
घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. चौदा वर्षाच्या मुलीवर अशा पद्धतीने अत्याचार करत असताना तिला विष पाजून मारण्याचा प्रयत्न आणि त्यानंतरचा मृत्यू, खरंच हे सारं वेदनादायक आहे. मी आज कुटुंबियांची भेट घेतली. यामध्ये घटना घडल्यापासून पहिल्या दिवसाच्या पहिल्या क्षणापासून मी संबंधित शिक्षक होतो. दिवसेंदिवस अशा घटना घडत असताना, याला लगाम घालत असताना समाजामध्ये वाढलेली ही विकृती आहे, या विकृतीला टेचून काढलं पाहिजे. आणि म्हणून त्या आरोपीसोबत कोणी साथीदार आहेत का, इथं घटना घडल्यानंतर त्यांनी इतर काही लोकांना बोलवून घेतलं किंवा कॉल केला, याचा सर्व तपास व्हावा अशा सूचना तपास यामध्ये प्रत्यक्षदर्शनी अप्रत्यक्षदर्शनी पुरावे हे सगळे जमा केले जातील आणि सबळ पुरावे हे कोर्टात सादर केले जातील. राज्य महिला आयोगाच्या वतीनं सूचना दिलेल्या आहेत. हा निकाल फास्ट ट्रॅक कोर्टातून लागेल. हा केस फास्ट ट्रॅक कोर्टातून चालत असताना नव्वद दिवसाच्या कालावधीपेक्षाही कमी कालावधीमध्ये आम्ही चार्जशीट दाखल करून आरोपीला फाशीच्या शिक्षेसाठी पाठपुरावा करू.
आरोपी किती दिवसात अरेस्ट होतील?
बाकी
तपास चालू आहे.
तपास
एक एक आरोपी तर अरेस्ट आहेच.
तुम्ही
बाकी राहिलेले?
एक आरोपी तर सध्या अरेस्टमध्येच आहे आपल्याकडे. आता बाकीच्या आरोपाबद्दल जो संशय व्यक्त केलेला आहे, त्या आरोपी तर आले, त्याच्याबद्दल पुरावे जमा करणे चालू आहे. जसे पुरावे होतील तसे ते पण अरेस्ट होतील लवकरात लवकर.
आरोपींच्या नातेवाईकांचे पण मोबाईल थोडे ह्याच्यामध्ये घेतले पाहिजेत.
हां, तेच प्राथमिक जो तपास चालू आहे ते
याच्यामध्ये आरोपी मुख्य आरोपी अटकेत आहे. इतर कोणी आरोपी असतील त्यांच्या संदर्भातले पुरावे आपल्याला मिळाले तर त्यांच्यावरतीही कडक कारवाई केली जाईल. त्याच्यामध्ये येथे कोणाचीही गय केली जाणार.
आता आपण जाऊ. हो, सर. नाही, सगळे.